नाशिक महानगरपालिकेच्या वतीने आयोजित पुष्पोत्सव 2024 कार्यक्रमाचा समारोप प्रसंगी बोलताना अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी सांगितले की नाशिक महानगरपालिकेच्या वतीने आयोजित पुष्पोत्सवास नाशिककरांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. गतवर्षीपेक्षा यंदाच्या वर्षी स्टॉलची संख्या वाढली असून मोठ्या प्रमाणात विविध स्पर्धांमध्ये प्रवेशिकांमध्येही उत्स्फूर्तपणे नागरिकांनी व फुल उत्पादकांनी सहभाग नोंदविला आहे. तसेच या पुष्प प्रदर्शनाला जास्तीत जास्त नाशिककरांनी भेट दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी चित्रपट कलावंत किरण गायकवाड या कार्यक्रमात बोलताना त्यांनी सांगितले की नाशिकच्या पुष्पोत्सवामुळे झाडांची वेगळी माहिती मला मिळाली. तसेच या प्रदर्शनात विविध कलाकारांना एक चांगले व्यासपीठ निर्माण करून देऊन वारली पेंटिंग सारख्या कलेच्या प्रेमात मी पडलो असल्याचे त्यांनी मत व्यक्त केले. या कार्यक्रमात बोलताना चित्रपट कलावंत शिवानी बावकर यांनी सांगितले की नाशिक महानगरपालिकेच्या पुष्प महोत्सवामुळे माझी व माझ्या फुलासारख्या प्रेक्षकांची भेट घडवून आणण्याचे महत्त्वपूर्ण योगदान नाशिक महापालिकेने पुष्पोत्सवाच्या निमित्ताने केले.
महानगरपालिकेचे मी खूप खूप आभार मानू इच्छिते, कारण त्यांच्यामुळे माझी आणि तुमची भेट झाली आहे. कदाचित तुम्ही मला पाहत होतात, कदाचित तुम्ही मला इंस्टाग्रामवर किंवा सोशल मीडियावर किंवा टीव्हीवर पाहत होता, पण आज मला या फुलांच्या एक्झिबिशनमध्ये माझे फुलांसारखे प्रेक्षक भेटले असं मी म्हणू इच्छिते. आणि सगळ्यात आधी लक्षम प्रोडक्शन्स आणि कृष्णाचे खूप खूप आभार, कारण त्याने मला फोन केला आणि त्याने मला या एक्झिबिशनची माहिती दिली. आपल्या अशोक सरांचे आभार, प्रदीप सरांचे आभार आणि दिलीप सर, ज्यांनी विवेक सर सॉरी, ज्यांनी मला सगळीकडे पर्सनली सगळी फुलं दाखवली आणि त्याच्या मागची माहिती पण दिली. तर मला एवढं सांगायचं आहे की नाशिक बरोबरचं माझं जे नातं आहे ना ते खूप खूप जुनं आहे, कारण लहानपणी मी, माझी आई, माझे बाबा आम्ही शिर्डीचं दर्शन करायला, साईबाबांचं दर्शन करायला कायम नाशिकमध्ये हॉल्ट असायचा. त्यामुळे तेव्हाचं मी बघितलेलं नाशिक आणि आत्ताचं मी जे नाशिक बघते त्यात जमीन आसमानाचा फरक आहे.
देवमाणूस करत असताना माझा झाडांशी संपर्क फक्त बाबा कोणाला तरी मारलं तर त्याच्यानंतर तिला पुरल्यानंतर, त्याला पुरल्यानंतर वर झाड लावायचं, एवढंच काय ते माहिती होतं. इथे आल्यानंतर मला झाडाची एक वेगळी माहिती कळाली आहे. आणि फेब्रुवारी महिना चाललाय आता, वीक वगैरे काहीतरी या वीकमध्ये काहीतरी डे वगैरे असतात, याच्यामध्ये एवढे गुलाबांमध्ये नेऊन ठेवलं होतं सर तुम्ही मला, पण काय त्या गुलाबांचा आत्ता तरी मला काही उपयोग नाहीये. होप सो नेक्स्ट इयर येईल तेव्हा मला त्या गुलाबांचा उपयोग होईल. बाकी खूप कमाल इकडे त्यांनी हे केलंय.
मला पेंटिंग खूप आवडले सर. वरती जे त्यांनी हे केलं तर खूप डिटेलिंग होतं त्याच्यामध्ये आणि आर्ट, जिथे जिथे आर्ट आहे तिथे तिथे मी त्या प्रेमात असतो. बाकी नाशिक महानगरपालिका, thank you so much, एवढं मोठं व्यासपीठ तुम्ही उपलब्ध करून दिलं कलाकारांना. तिथे ते प्रत्येकजण त्यांचा त्यांचा आर्ट मांडतायत. Thank you so much Vivek sir.
उद्यान अधीक्षक माननीय विवेक भदाने यांच्या वतीने मी जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद आपले आभार मानतो.
या पुष्पोत्सव कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित आमचे मार्गदर्शक महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय डॉक्टर अशोक करंजकर सर, आज हा समारोपाचा कार्यक्रम ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत आपण इथं साजरा करत आहोत आणि या कार्यक्रमाला अशी प्रमुख उपस्थिती श्री किरण गायकवाड व शिवानी बावकर, आमच्या उद्यान विभागाचे आमचे सहकारी विवेक भदाने साहेब, त्यांची सर्व टीम आणि या पुष्पोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद देणारे सर्व नाशिककर. मी माझ्या कालच्या प्रास्ताविकात पण सांगितलं होतं की साधारणतः 1992 पासून आपण या पुष्प महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे, परंतु यावेळचा पुष्पोत्सव जो आहे तो अतिशय आगळा वेगळा आहे. आणि आताच जनसंपर्क अधिकाऱ्यांनी सांगितलं की 3 दिवसात जवळपास 40 ते 45 हजार लोकांनी या पुष्पोत्सवाला भेट दिलेली आहे. आणि महत्त्वाचे जे काही हायलाइट्स या पुष्प महोत्सवाचे आहेत, मागच्या वर्षी जी काही स्टॉलची संख्या होती ती 35 वरून जवळपास 65 स्टॉल यावर्षी आपण लावलेले आहेत. आणि प्रवेशिकांची संख्या जी मागच्या वर्षी 700 होती ती जवळपास 1900 प्रवेशिका या पुष्पोत्सवामध्ये या स्पर्धेत त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. अतिशय महत्त्वाची बाब आहे आणि याचं श्रेय जे आहे ते आमच्या उद्यान विभागाचे जे काही अधीक्षक आहेत श्री भदाने साहेब आणि त्यांच्या टीमला हे जातं. आजच्या या पुष्पोत्सवामध्ये आपण सर्व महानगरपालिकेची जी आरास आहे आपण ती बघितलेली आहे.
पुष्पमहोत्सव प्रसंगी विजेत्या स्पर्धकांना आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. यावेळी व्यासपीठावर उपायुक्त श्रीकांत पवार, उद्यान अधीक्षक विजय भदाने, उद्यान अधीक्षक विवेक भदाने, उद्यान विभागातील सर्व निरीक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, प्रास्ताविक व आभार प्रदर्शन जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी केले. 3 दिवसात पुष्पोत्सव 2024ला नाशिककर पुष्पप्रेमींनी भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल उद्यान विभागाच्या वतीने विवेक भदाने यांनी नाशिककरांचे आभार मानले. पुढील वर्षी मोठ्या उत्साहात पुष्पोत्सव 2025 चे आयोजन केले जाईल हे देखील विवेक भदाने यांनी समारोपाच्या वेळी मनोगत व्यक्त केले.